वादा रहा सनम भाग पाच. आता तो सहजासहजी ऐकणार नाही. आपल्याला पुरेपूर त्रास देऊनच तो ऐकेल. पण त्याला जर मिहिराशी लग्न करायचे असेल तर त्याला ऐकावेच लागेल. नाहीतर तिच्या डोक्यात विचारचक्र चालू होते. निलमने दिलेले डिवोर्सचे पेपर घेऊन निहार तडक वकिलांचे मार्गदर्शन घ्यायला आला. येता येता ही खुशखबर त्याने फोन करून किरण आणि मिहिराला सांगितली. किरणलाही त्याने वकिलांकडे बोलावले. डिवोर्सचे पेपर्स बघून वकील खुश झाले, पण ते म्हणाले, आता सहजासहजी सोडून देऊ नका. तुमच्या आणि तुमच्या आई वडिलांच्या अपमानाचा बदला घ्या. आणि वकील सांगतील त्याप्रमाणे निहारने वागायचे ठरवले. प्रत्येक वेळी घरी आल्यावर निहार मुद्दामून नीलमला टाळत होता आणि दरवेळी नीलम एकच प्रश्न विचारत होती, पेपर्स कुठे आहेत? सह्या केला का? आणि निहार तिच्या प्रश्नांची उत्तरे न देता निघून जात होता. शेवटी आकाश त्याला भेटायला ऑफिसमध्ये आला. पहिल्यांदा निहारने त्याला भेटायचे नाकारले, पण शेवटी नाईलाजाने त्याला भेटला. आकाश म्हणाला, माफ करा, पण नीलम आणि अनयला माझ्यापासून दूर करू नका. मला नीलमशी लग्न करायचे आहे. माझे पूर्वीपासून नीलमवर खूप प्रेम आहे. मला माहीत आहे तिला नाईलाजाने तुमच्याशी लग्न करावे लागले, पण ह्यात तुमची चूक नसताना तुम्हालाही खूप सहन करावे लागले. त्यासाठी नीलमच्या वतीने मी तुमची माफी मागतो. एका अटीवर मी घटस्फोट देईन. माझे वाया गेलेले आयुष्य मला परत मिळायला हवे. माझ्या झालेल्या नुकसानीची भरपाई मला हवी. माझी आई मला परत हवी. माझे वडील माझ्याजवळ यायला हवेत, निहार म्हणाला. निहारने नीलमच्या भावाला बोलावून सगळे काही सांगितले. आकाश समोरच सगळे त्याच्याशी बोलला. नीलमच्या भावाने पहिल्यांदा खूप त्रागा केला. नीलममुळे पप्पांना किती त्रास झाला हे ऐकवले. आरडाओरडा करत निघून गेला. शेवटी नीलमची मम्मी मध्ये पडली. तिने नीलमच्या भावाला समजावले. बहिणीच्या सुखाशी त्याचे काही देणे घेणे नव्हते. आपल्या मागची कटकट कायमची जाईल म्हणून त्यांनी नीलमचे लग्न आकाशशी करून द्यायची तयारी दर्शवली. पण निहारने सह्या केलेले पेपर द्यायला तो तयार होत नव्हता. नीलमला बडगा दाखवून ते पेपर्स काढून घेणे आवश्यक होते. निहारने नीलमला आणि आकाशला पैशाचे आमिष दाखवून नीलमकडून तिच्या वडिलांनी त्याच्याकडून सही करून घेतलेले पेपर्स मिळवले होतेच. नीलमकडूनही काही पेपर्सवर त्याने वकिलांसमोर सह्या करून घेतल्या. तिने तिच्या पप्पांना त्याला जसे केले तसे मात्र त्याने केले नाही. त्याने फक्त त्याच्या कुठल्याही प्रॉपर्टीवर नीलमचा किंवा अनयचा कुठलाही हक्क असणार नाही आणि निहारशी कुठलाही संबंध असणार नाही हेच लिहून घेतले आणि त्यावर नीलमच्या सह्या घेतल्या. आता नीलम आणि निहारचा कुठलाही संबंध नव्हता. आयुष्यात परत कधीही येणार नव्हता. आता त्याच्या आयुष्यात थोडे सुख येऊ पाहत होते.
पाच सहा महिने नीलमला त्रास देऊन, तिला तंगवत ठेवून, तिला वाट बघायला लावून निहारने तिला घटस्फोट दिला. त्याआधी मिहिराला बरोबर नेऊन त्याने वडिलांना घरी आणले. त्यांना मिहिराबद्दल सर्व काही सांगितले. मिहिरा माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या आयुष्यातली पनवती दूर झाली, निहार म्हणाला. मिहिराला भेटून त्याच्या वडिलांनाही आनंद झाला. आता मिहिरा घरी घेऊन निहारच्या बाबांची काळजी घेत होती. नीलमला हे आवडत नव्हते, पण तिला आता ह्या कशाशी देणे घेणे राहिले नव्हते. लवकरात लवकर निहारशी घटस्फोट घेऊन तिला आकाशशी लग्न करायचे होते आणि मस्कतला जायचे होते. पण म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. एकदा कशावरून तरी नीलमने मिहिराला पुरेपूर बोलून घेतले आणि तिच्यावर हात उचलायचा प्रयत्न केला. तोच हात पकडून तिला हिसडा देऊन मिहिराने तो हात मागे वळून पिरगळला आणि एका हाताने तिचे मानगुट पकडले आणि तिला म्हणाली, याद राख, पुन्हा माझ्या नादाला लागशील तर. साधीसुधी नाही, कराटे फायटर आहे मी. तुझे बोलणे मी तू वेडी आहेस म्हणून सोडून दिले, पण अंगाला हात लावशील तर मुंडीच मुरगळून ठेवीन. मिहिराचे हे रूप बघून नीलम चांगलीच सटपटली आणि निहारने टाळ्या वाजून तिचे अभिनंदन केले. वा मिहिरा, चांगले काम केले, प्राऊड ऑफ you. जे मला जमले नाही ते तू करून दाखवलेस, निहार म्हणाला. आता नीलमला तिचा धडा मिळाला होता आणि निहार मिहिराला देखील तिच्यापासून मोकळीक हवी होती. नीलमला त्याने तिच्या सर्व चुकाचा पाढा वाचून दाखवला. ह्यासाठी तुला काय शिक्षा करायची म्हणून तिलाच विचारले. मग नीलमला त्याने नाक रगडून वडिलांची माफी मागायला लावली. आईच्या फोटोसमोर उभे राहून आईचीही माफी मागायला लावली आणि सोडून दिले. तो तिला म्हणाला, तू तुला छळायचे तेवढे आम्हाला छळून घेतलेस. खरं तर तुला फार मोठी शिक्षा करायला हवी, पण मला आता तुझे तोंडही बघायची इच्छा नाही. पुन्हा कधीही तुझे तोंड मला दाखवू नकोस. तुझ्यामुळे मी जे भोगले ते दुसऱ्या कोणालाही भोगायला लागू नये. सर्व त्याच्या मनासारखे झाले. आता मिहिराच्या आईबाबांशी बोलून त्यांची परवानगी मिळवणे मोठे काम होते. मिहिराने नीलमचा ससेमिरा मागचा सुटल्याने आईबाबांना सर्व काही सांगितले. दोघेही शॉक झाले. तिचे सगळे ऐकल्यावर तिचे बाबा खूप रागावले. अक्कल गहाण टाकली आहेस का तुझी? अगं लग्न झाले आहे ना त्याचे? एका घटस्फोटित माणसावर प्रेम आहे तुझे? तुझ्यासाठी त्याने पहिल्या बायकोला सोडले, उद्या दुसऱ्या कोणासाठी तुला सोडेल तर मग काय करशील? आणि तू एक स्त्री असून एका स्त्रीचा संसार उद्ध्वस्त करायला निघाली, हे बरोबर वाटतंय तुला? तिचे पूर्ण काहीच ऐकून न घेता रागात ओरडून बाबा बोलत होते. बाबा बोलत होते म्हणून आई शांत होती, पण आईलाही राग आला होता. त्यांना एक मुलगा देखील आहे, त्याचा काही विचार? स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेणारे हे कसले प्रेम? काही नाही, मी सांगतोय ते निमूटपणे ऐकायचे. उद्यापासून त्या माणसाला भेटायचे नाही, नोकरी पण सोडून दे हवी तर. हे मला मान्य नाही, अजिबात मान्य होणार नाही. मी सांगतो त्या मुलाशी तुला लग्न करावे लागेल.
मिहिराची आई, हिला जास्त मोकळीक देऊन चुकलो आपण. करडी नजर ठेवायला हवी होती हिच्यावर. आता आपल्याला सगळे बोल लावतील. बाबांना एवढे चिडलेले मिहिरा पहिल्यांदाच पाहत होती. आजपर्यंत तिने कधीच बाबांकडून रागावून घेतले नव्हते. ती काही न बोलता तिच्या खोलीत निघून गेली आणि दार लावून घेतले. ती पण तिच्या बाबांचीच मुलगी होती. त्यांच्या इतकीच हट्टी. खोलीत आल्यावर तिने निहारला फोन केला. वादा रहा सनमची कॉलर ट्यून तिला ऐकू आली आणि तिच्या ओठांवर हसू पसरले. त्याने फोन उचलताच तिने बाबांचे म्हणणे सांगितले व म्हणाली, तू यात पडू नकोस. मी सांगेपर्यंत तू घरी येऊ नकोस. फक्त बाबांना दाखवायला सगळी कागदपत्रे तयार ठेव. पण मी येऊन सांगतो ना, समजावून सांगतो बाबांना, निहार म्हणाला. नको, तू इथे आलास आणि त्यांनी तुझा अपमान केला तर मला मुळीच सहन होणार नाही आणि आवडणार देखील नाही. फक्त माझे एवढेच ऐक, मी सांगेपर्यंत अजिबात घरी यायचे नाही. तू मानानेच आमच्या घरी यावेस असे मला वाटते. मिहिराने त्याला बजावले. थोड्या वेळाने आईने जेवणासाठी मिहिराला हाक मारली. तिने काहीच उत्तर दिले नाही आणि खोलीचे दारही उघडले नाही. त्या दिवशी रागाने बाबाही जेवले नाही. ते दोघे जेवले नाही तर आई कशी जेवणार? दुसऱ्या दिवशी सकाळी आई परत मिहिराला उठवायला गेली. मिहिराला गाढ झोप लागली होती. तिने काहीच उत्तर दिले नाही. दारही उघडले नाही. बराच वेळ दार वाजून फोन करून पाहिले, पण आत काहीच हालचाल जाणवली नाही. मग मात्र आई बाबा घाबरले. तिने जीवाचे काही बरे वाईट तर करून घेतले नसेल ना? आईच्या मनात शंकेची पाल चुकली. घाबरून त्यांनी शेजारी पाजारी गोळा केले आणि खोलीचे दार तोडले. मिहिरा बेडवर शांतपणे झोपली होती. तिला बाहेरच्या गोंधळाने केव्हाच जाग आली होती, पण ती तशीच पडून राहिली होती. पण तिने न करता देखील तिचे नाटक सक्सेसफुल झाले. कुणीतरी तिचा श्वास चालू आहे का बघितले. श्वास चालू आहे म्हटल्यावर सुटकेचा निश्वास सोडला. कुणी कांदा नाकाला लाव, कुणी पाय चोळ असे चालले होते. कुणीतरी तांब्याभर पाणी आणून तिच्या चेहऱ्यावर ओतले. त्याबरोबर मिहिरा पटकन उठून बसली. आईने रडत रडत तिला जवळ घेतले. ती बरी आहे, तिला काही झाले नाही हे बघून शेजारी पाजारी सगळे माणसे निघून गेली. ती गेल्यावर बाबा तिच्या खोलीत आले आणि म्हणाले, तुझी सगळी नाटकं कळतात मला. बाप आहे मी तुझा. स्वतःचेच खरे करायचे काय? अजिबात आवडले नाही मला हे. तरी सांगतो, उद्या त्या माणसाला घरी बोलव. मला त्याच्याशी बोलायचे आहे, मग बघू काय ते. बाबा, त्याचे नाव निहार आहे. तुम्ही त्याच्याशी नीट बोलणार असाल तरच मी बोलावते, नाही तर. मिहिरा बाबांना म्हणाली. तिच्याकडे एक कटाक्ष टाकून बाबा निघून गेले. आईने गरमागरम खायला करून आधी दोघांना खायला घातले. मग दोघेही शांत झाले. मिहिराच्या घरी जायच्या आधी निहारने मिहिराला फोन केला आणि वादा रहा सनम होंगे ना जुदा हम हे गाणे गाऊन तिला चेअरअप केले आणि म्हणाला, काळजी करू नको स्वीटहार्ट, मी बाबांना व्यवस्थित समजावून सांगतो आणि म्हणवतोच. Love you dear. Love you dear, लवकर ये, मिहिरा आनंदाने म्हणाली. संध्याकाळी निहार सगळे कागदपत्रे घेऊन मिहिराच्या घरी आला. कुठलाही आडपडदा न ठेवता त्याने मिहिराच्या बाबांना सर्व काही सांगितले आणि अगदी नीलमच्या पप्पांनी सह्या करून घेतलेल्या कागदपत्रांसहित सर्व कागदपत्रे बाबांना दाखवली. शेवटी इतकेच म्हणाला, नीलमशी माझं लग्न झाल्यावर माझे आयुष्य मी जेलमध्ये बंदिवान असल्यासारखे काढले. मी फसवलो गेलो हे सत्य आहे. ती चांगली असती तर मी तिला स्वीकारलीही असते, पण तिने आणि तिच्या पप्पांना मला आणि माझ्या आईवडिलांना खूप छळले. त्यांच्या पायी मी माझी आई गमावली. मिहिरा माझे पहिले आणि शेवटचे प्रेम आहे. तुम्ही आमच्या लग्नाला परवानगी दिली तर मी तिला खूप सुखात ठेवेन, फुलासारखी जपेन, तुम्हाला तक्रारीची जागा देणार नाही. आणि नाहीच दिली तर तुम्ही परवानगी तर शेवटच्या श्वासापर्यंत तिची वाट पाहीन, पण तुमच्या परवानगीशिवाय आम्ही लग्न करणार नाही. त्याचे बोलणे ऐकून समोरच बसलेल्या मिहिराला गहिवरून आले. अश्रुपूर्ण नयनांनी ती त्याच्याकडे पाहत होती. तोही तिच्या डोळ्यात बघत होता. बाबांना देखील त्यांच्याबद्दल विश्वास वाटू लागला. फक्त एकदा मिहिराच्या आईशी बोलण्यासाठी ते स्वयंपाकघरात गेले. त्याने हलकेच तिच्या हातावर हात ठेवला. दोघे फक्त डोळ्यांनी आणि स्पर्शाने एकमेकांशी बोलत होते. त्याच्या हाताचा स्पर्श तिला बरंच काही सांगत होता. तिच्या डोळ्याची अबोल भाषा त्याला समजत होती. स्वयंपाकघरात येऊन बाबा आईला म्हणाले, काय करायचे? त्यांनी आणलेले सगळे पेपर तर खरे वाटत आहे, पण तरी मनात थोडी भीती वाटते. नका काळजी करू. पूर्ण खात्री झाल्याशिवाय मिहिरा कधीच असे पाऊल उचलणार नाही. आणि शेवटी तिचे सुख तेच आपले सुख. आपल्याला ती सुखाने राहायला हवी आहे ना, मग होऊ दे तिच्या मनासारखे, आई बाबांची समजूत काढत म्हणाली. येताना आई आणि बाबा दोघेही हसत बाहेर आले आणि वाटीत पेढे घेऊन आले व दोघांना दिले. बाबा निहारला म्हणाले, पुढच्या आठवड्यात चांगला दिवस बघून आम्ही तुमच्या बाबांशी बोलणी करायला येतो. मला वाटतं साखरपुडा ड्रॉप करून जवळपास मुहूर्त पाहून लग्न करून घेऊ. म्हणजे तुम्हाला दोघांनाही तेच हवे असेल ना? मिहिराने लाजून मान खाली घातली. एकदाचे आई बाबा तयार झाले. आता निहार आणि मिहिराच्या जीवात जीव आला. मिहिरा आणि निहार खुश होऊन एकमेकांकडे पाहत होते आणि त्यांची खुशी पाहून आई बाबा गालातल्या गालात हसत होते. क्रमशः लेखिका सौ हर्षाली प्रसन्न कर्वे. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.